आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणीत होणाऱ्या ओबीसी भटके विमुक्त जाती महासंघातर्फे यलगार महासभा सभामंडपाचे भूमिपूजन करताना आयोजक तथा स्वागत अध्यक्ष इंजिनियर सुरेश फड, विशाल बुधवंत, प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल घुले, डॉक्टर सुनील जाधव, हरिहर वांजे, सुमित जाधव, डॉक्टर धर्मराज चव्हाण, मनोहर वाहुळे, रणजित मकरंद, प्रमोद कुटे, तुषार गायकवाड, प्राध्यापक संजय दराडे, निवृत्ती केदारे, दीपक पंचांगे, संदीप खाडे, सुमित हाके, सिद्धोधन सावंत, मुंजा टोंपे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी राहुल धबाले, परभणी.
2024च्या एल्गार महासभेच्या निमित्तानं होणाऱ्या सभेच्या नूतन ग्राउंडचं आज रोजी भूमिपूजन झालं आहे. तरी आयोजक या नात्यानं सर्वांना नम्र विनंती करतो की या सभेला सर्वांनी जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.